मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करणाऱ्या तरुणाला मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या घरात जाऊन मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुंबईतल्या असल्फा इथल्या सोसायटीत राहणाऱ्या या तरुणाचे वैभव घोडके असं नाव असून त्यानं फेसबुकवरती राज ठाकरे यांच्याबद्दल आक्षेपार्ह मजकूर पोस्ट केला होता आणि त्याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या मनसे कार्यकर्त्यांनी या तरुणाला मारहाण केली. मनसे कार्यकर्त्यांनी तरुणाविरोधात चांदिवली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
रासाहेबांबद्दल काय काय लिहिलेलं आहे? रासाहेबांच्या रासाहेबांबद्दल काय काय लिहिलेलं आहे? रासाहेबांच्या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.